हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि खाली तुम्हाला एक हाईपचं ऑप्शन दिसेल तर त्याच्यासुद्धा वरती जाऊन तुम्ही क्लिक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करण्याचा प्रयत्न करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्मार्ट गृहिणी होण्यासाठी काही स्मार्ट टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याच्यामुळे ना व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आता स्त्री आहे ना ती घराचा भक्कम पाया असते, सगळ्यांच्या आवडीनिवडी जपणं हे ती करत असते. आता त्याच्यासाठी येत ना बघा स्त्रीला कोणी thank you म्हणत नाही, म्हणजे जी घरातली गृहिणी असते ना ती घरातल्या सगळ्या व्यक्तींच्या आवडीनिवडी जपत असते. कोणाला काय आवडतं काय नाही आवडत हे सगळं जे आहे ना ती व्यवस्थितरित्या पाहत असते. आता ती कितीही थकली ना तरी सुद्धा तिला असं कोणी म्हणत नाही की तू आराम कर, किंवा तिला कोणी thank you म्हणत म्हणत नाही, किंवा तिला असं कोणी म्हणत नाही की तू थकली आहेस, किंवा तिला कोणत्याही गोष्टीचं प्रमोशन नसतं ना तिला कोणतं मंथली पेमेंट असतं. तरीही तिला म्हणतात की तू कशाने दमली आहेस किंवा ग दिवसभर घरीच तर असतेस, आराम तर करतेस, तर तुला दमायला काय होतं. म्हणजे बऱ्याचशा घरांमध्ये आपण पाहतो की आजही गृहिणींना आहेत ना बरेचसे घरातील मेंबर्स असं म्हणतात की दिवसभर तू घरीच असते, तुला काम तरी काय असतं, किंवा दिवसभर घरी तू आराम तर करत असते. आता दिवसभर घरी राहणं म्हणजे काही फक्त घरातील कामं आवरली की लगेच आराम करायला भेटतो असं नसतं. चोवीस तास गृहिणीला जे आहे ना तर ते कामासाठी तिला तिथे अवेलेबल राहावं लागतं. म्हणजे घरातील अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून तिला सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या मॅनेज कराव्या लागतात. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ना गृहिणींचं काय होतं ना की त्या स्वतःला वेळ द्यायला कमी पडतात. म्हणजे घरामध्ये इतक्या त्या कामांमध्ये स्वतःला गुंतवून घेतात ना की स्वतःसाठी त्यांना वेळच मिळत नाही. आता घरामध्ये आहेत ना बघा पैशाचे ज्यावेळेस व्यवहार होतात ना तर त्यावेळेस आहेत ना मला असं वाटतं की प्रत्येक गृहिणी आहेत ना त्यामध्ये भाग घेतला पाहिजे. आता बऱ्याचशा गृहिणींचं काय होतं ना की त्या एकतर त्यांचं असं असतं की त्या कुठे कामाला वगैरे नसतात किंवा त्यांच्याकडे जॉब वगैरे नसतो, तर मग त्यांना असं वाटतं की आपण काही कमवत नाहीये, तर मग आपण घरामध्ये जे काही पैशाचे व्यवहार असतात तर त्यामध्ये आपलं बोलणं जे आहे ते चुकीचं आहे असं त्यांना वाटतं. आणि त्यामुळे ते घरामध्ये ना कधीही पैशाचे व्यवहार वगैरे झाले तर त्या बोलायला थोडीशी काटकसर करतात किंवा बोलायचा त्यामध्ये त्या भागच घेत नाहीत. तर मला असं वाटतं की घरामध्ये आपण सुद्धा एक मेंबर आहोत आणि मग घरातील मेंबर म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य आहे की घरात कोणत्याही गोष्टी असोत त्यामध्ये आपण भाग घेतलाच पाहिजे. आता दुसरी जी टीप आहे ना तर ती हीच की घरामध्ये ज्यावेळेस आपण काही व्यवहार करतो किंवा काही भाजीपाला खरेदी करतो किंवा किराणा सामान भरतो तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या गृहिणी मॅनेज करत असते. तर ज्यावेळेस आपण आपलं घर सांभाळतो ना त्यावेळेस आपण थोडीशी बचत जी आहे ती करायला शिकतो आणि प्रत्येकीनेच थोडीशी बचत जी आहे तर ती करायला शिक शिकलं पाहिजेत. ज्यामुळे काय होतं ना बघा, ज्यावेळेस आपण थोडीशी जरी घरामध्ये बचत केली ना, थोडेसे जरी आपल्याकडे एक्स्ट्रा पैसे राहिले ना, मग एखाद्या वेळेस आपल्याला सुद्धा असं वाटतं की आपण ही गोष्ट घ्यायची किंवा घ्यावी असं ज्यावेळेस आपल्याला वाटतं ना, त्यावेळेस मग आपण जे काही बचत केलेले पैसे असतात ना, तर त्यामध्ये आपण आरामशीर जे आहे तर ती गोष्ट खरेदी करू शकतो. आता आपला पुढचा पॉईंट आहे वायफट खर्च टाळणे. आता गृहिणींना आहेत ना घरामध्ये ज्यावेळेस त्या पैशांचे व्यवहार करतात किंवा घराचं जे बजेट आहे ते सांभाळतात, तर त्यावेळेस आहेत ना मला असं वाटतं की प्रत्येकीने आहेत ना जेवढे आपल्याला गरज आहे तर त्याच गोष्टींची खरेदी केली पाहिजेत. उगाचच ज्या गोष्टी आपल्याला लागत नाहीये त्या गोष्टी खर्च करण्यामध्ये काहीच अर्थ नसतो. आणि मग आपण असं वायफट खर्च करणे टाळलं ना तर मग आपल्याकडे सुद्धा थोडीशी रक्कम जी आहे ती शिल्लक राहते. त्यामुळे काय होतं ना, ज्यावेळेस आपल्याला कधी पैशांची गरज असते, आपण कुठे बाहेर जातो, एखादी गोष्ट आपल्याला खरेदी करायची आहे, त्यावेळेस मग आपल्याला ती गोष्ट घेता येते. त्यासाठी आपल्याला कोणाकडेही पैसे मागावे लागत नाही. आणि हे प्रत्येकीनं शिकलं पाहिजे. सतत पैशांसाठी प्रत समोरच्याकडे पैसे मागणं हे काही आपल्याला बरोबर वाटत नाही. त्यामुळे ज्यावेळेस कधी आपल्याकडे थोडीशी जरी रक्कम आपण बचत करून ठेवली ना तर ती आपल्याला उपयोगीच पडते. आता पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे ना ज्या काही इन्स्टाच्या रील्स असतात ना किंवा व्हॉट्सअप असतं, ट्विटर असतं, यावरती ज्या रील्स येतात ना तर ते स्क्रोल करणं थोडंसं आपण कमी केलं पाहिजे. म्हणजे काय होतं ना, आता आपण थोडा वेळ जरी निवांत बसलो ना, मोबाईल हातामध्ये घेतला की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपण कितीही व्हिडिओज पाहिले ना तरीसुद्धा आपलं मन काही भरत नाही. असं वाटतं की अजून थोडेसे व्हिडिओज पाहावेत. यामुळे काय होतं ना, आपला बराचसा टाईम येत ना त्यामध्ये जातो. तर मला असं वाटतं की या गोष्टींमध्ये वायफट टाईम घालवण्यापेक्षा आपण आपल्या मुलांसोबत थोडासा टाईम स्पेंड केला पाहिजेत, थोडासा वेळ आपल्या फॅमिलीसोबत घालवला पाहिजेत, मिस्टरांसोबत थोडा वेळ जे आहे ते गप्पा गोष्टी केल्या पाहिजेत. त्यामुळे काय होतं ना, आपल्या कुटुंबाशी आपलं जे नातं आहे ना तर ते अगदी घट्ट होऊन जातं. आणि या अशा ज्या आपण रील्स पाहतो ना बघा, त्याच्यामुळे काय होतं ना, आपण आपली लाईफ जी आहे ना ती दुसऱ्यांबरोबर कंपेअर करायला सुरुवात करतो. म्हणजे एखाद्या व्हिडिओमध्ये जर आपण काही वेगळं पाहिलं असेल ना तर आपलं आपलं कसं होतं ना, आपण त्यांच्यासोबत आपली लाईफ कंपॅरिझन करायला सुरुवात करतो. म्हणजे काय होतं ना, जर एखादी व्यक्ती खूपच जास्त उच्च पदावर असेल किंवा तिचे खूप व्हिडिओज वगैरे व्हायरल असतील तर आपलं असं असतं की ती गृहिणी आहे, आपण पण गृहिणी आहोत, मग ती एवढी सक्सेसफुल कशी, किंवा आपण तर दिवसभर घरातलीच कामं करतो, आपल्याकडून तर काहीच होत नाही. अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या मनावरती बिंबवतात आणि त्यामुळे काय होतं ना, सगळे निगेटिव्ह विचार आपल्यामध्ये यायला सुरुवात होते आणि मग त्यामुळे ना आपली चिडचिड होते. तर मला असं वाटतं की स्मार्ट गृहिणी तीच आहे जी कधीही स्वतःचं कंपॅरिझन दुसऱ्यांबरोबर करत नाही किंवा कधीही स्वतःची तुलना ती इतरांशी करत नाही. आपली लाईफ जशी आहे तशीच खूप छान आहे असं जी म्हणते ना तर तीच खरी गृहिणी आहे. आणि मला असं वाटतं की ज्यावेळेस आपल्याकडे रिकामा वेळ असतो ना त्यावेळेस आपण असं मोबाईलमध्ये जास्तीत जास्त वेळ वाया घालवण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
किंवा रिकाम्या वेळेत या वेळेस या गोष्टींचा विचार केला पाहिजेत की आपल्याला काय करायचं आहे किंवा आपल्याला नवीन काय करून दाखवायचं आहे, आपल्यामध्ये कोणती कला आहे, कोणतं टॅलेंट आहे, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं शेअर केलं पाहिजेत किंवा मग आपण थोडेसे पैसे का होईना कमवण्याचा कसा प्रयत्न केला पाहिजेत. जी काही कला आपल्याकडे आहे ना ती आपण लोकांपर्यंत सादर केली पाहिजेत. आता जास्तीचं काही इन्कम त्याच्यातून येईल अशी काही प्रत्येकीची अपेक्षा नसते, पण फुल ना फुलाची पाकळी तरी आपले स्वतःच्या कष्टाची असावी असं प्रत्येकीलाच वाटलं पाहिजे. आणि काय होतं ना, लेडीज दिवसभर घरामध्ये असल्या ना की मग लेडीजचं कसं होतं की एखादी सिरियल वगैरे पाहायला सुरुवात केली ना तर मग त्या टी व्हीच्या याच्यात आपण इतके गुंतवून जातो ना की एक पाहिली की दुसरी, दुसरी पाहिली की तिसरी. आणि सिरियलचं असं असतं ना बघा की आपण एकदा त्याच्यात गुंतून गेलो ना की मग आपल्याला असं होतं की आता पुढे काय होईल किंवा आता उद्या काय होणार आहे, आता कसं होईल. म्हणजे माझ्यासोबत सुद्धा असंच बऱ्याच वेळा झालेलं होतं की एखादी सिरियल पाहायला सुरुवात केली ना की असं वाटायचं आता उद्या काय होणार आहे, म्हणजे ती जी सस्पेन्स असतो ना तो आपला अजून वाढत जातो आणि त्यामुळे ना आपला भरपूर वेळ त्याच्यामध्ये जातो आणि त्याच्यातली जी निगेटिव्ह निगेटिव्हिटी असते किंवा जे काही निगेटिव्ह विचार असतात ना ते आपल्या मनामध्ये यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे ज्यावेळेस कधी आपल्याकडे फ्री टाईम असतो ना त्यावेळेस येत ना आपला मी टाईम छान असा एन्जॉय करायचा, आपल्याला काय आवडते काय नाही या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. आता पुढचा मुद्दा आहे तर तो हाच की वेळेवर नाश्ता न करणे, जेवण न करणे. आता गृहिणींचं बऱ्याच वेळा बघा असं होतं की घरातील प्रत्येकाला आहेत ना आपण सगळं देतो, नाश्ता जेवण सगळं वेळेवर देतो, पण ज्यावेळेस आपली वेळ येते ना त्यावेळेस आपण असा विचार करतो की हा करूयात करूयात. म्हणजे असं होतं की प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट आपण देतो, पण आपल्याला ज्यावेळेस जेवण करण्याची वेळ येते, नाश्ता करण्याची वेळ येते त्यावेळेस आपण स्वतःकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळे काय होतं ना आपल्या हेल्थवरती त्याचा परिणाम व्हायला सुरुवात होते. त्यामुळे जेव्हा कधी सगळे नाश्ता करायला बसतात ना तेव्हा आपण सुद्धा लगेचच त्यांच्यासोबत नाश्ता असू देत, जेवण असू देत, ते करायला घ्यायचं. नाही तर गृहिणींचं काय होतं ना, मग नाश्ता स्किप झाला की कधी कधी त्यांचं जेवणसुद्धा स्किप होऊन जातं आणि त्यांना हे कळतच नाही आणि याचा वाईट परिणाम हा त्यांच्या हेल्थवरती असतो. त्यामुळे थोडासा टाईम आपल्या फॅमिलीसोबत स्पेंड करायचा आणि सगळे नाश्त्याला बसले की लगेचच त्यांच्यासोबत सुद्धा आपण नाश्ता जो आहे तो करून घ्यायचा, जेणेकरून आपल्या दिवसाची सुरुवात छान होते. आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे हाच की स्वतःचा विचार करायला शिका, म्हणजे स्वतःच्या आवडीनिवडी जपा. आता सकाळी उठल्यानंतर जर आपल्याला वाटत असेल की आज नाश्त्यामध्ये आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे तर लगेचच तो पदार्थ बनवायला घ्या. कारण की गृहिणींचं कसं होतं बघा, घरातील मेंबरने एखादी डिश सांगितली ना की ही बनवायची आहे, आपण लगेच ती बनवायला घेतो, पण आपल्याला काय आवडतंय याकडे आपण लक्षच देत नाही. तर मला असं वाटतं ना, जसं आपण घरातल्यांची काळजी घेतो ना तसंच आपण स्वतःसाठी काहीतरी करायला हवं. स्वतःला काय आवडते काय नाही या गोष्टींकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण आपल्या घराची काळजी घेतो त्याचप्रमाणे आपण स्वतःची सुद्धा काळजी घेणं तितकंच जास्त गरजेचे आहे.
मुलांशी कनेक्ट राहायला शिका. म्हणजे सतत टी व्ही पाहणं किंवा मोबाईल पाहणं याच्या व्यतिरिक्त सुद्धा बाहेर खूप मोठं जग आहे आणि त्याची माहिती, त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला असलीच पाहिजे. म्हणजे तुम्ही न्यूजपेपर वाचा, विचारांची देवाणघेवाण करा, नवनवीन गोष्टी शिकायला सुरुवात करा, जेणेकरून काय होईल ना, मुलांशी तुम्ही कनेक्ट राहताल. म्हणजे मुलांना कधीही कोणत्या गोष्टींचा अभ्यासामध्ये प्रॉब्लेम आला तर त्याचं उत्तर हे तुम्हाला देता आलं पाहिजेत, जेणेकरून काय होईल ना, मुलांशी तुम्ही कनेक्ट राहताल आणि विचारांची देवाणघेवाणसुद्धा खूप छान पद्धतीने होते. आणि आजचं जग येत ना खूप पुढं चाललेलं आहे, त्यामुळे आपण सुद्धा नवनवीन गोष्टी ज्या आहेत तर त्या शिकल्या पाहिजेत, स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकलं पाहिजेत. आता गृहिणींचा सगळ्यात मेन पॉईंट असतो बघा घरातील, तो म्हणजे हाच की शिळे अन्न खाणे. म्हणजे घरामध्ये थोडंसं जरी अन्न शिल्लक राहिले ना तरी सुद्धा गृहिणी लगेच म्हणतात की नको, ते फेकून द्यायला नको किंवा आपण ते खाऊयात. तर जसं आपण आपल्या घरातील सदस्यांना ते अन्न जे आहे ते खाण्यासाठी देत नाही, त्याचप्रमाणे आपण सुद्धा ते जे अन्न आहे ते खाल्लं नाही पाहिजे. त्यामुळे काय होतं ना, शरीरामध्ये बरेच वाईट परिणाम आपल्या होतात आणि शेवटी ते परिणाम मग आपल्यालाच भोगावे लागतात. आता दिवसभरामध्ये आपलं जे काही रुटीन आहे ना, तर ते मला वाटतं की प्रत्येक गृहिणीने ठरवलं पाहिजेत. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत आपल्याला काय करायचं आहे ते प्रत्येकीने ठरवलं पाहिजे. त्यामुळे काय होतं ना, आपलं रुटीन सेट होतं आणि स्वतःसाठी आपल्याला वेळ देता येतो. आता प्रत्येक गृहिणीचं असं असतं की सगळी कामं मलाच करायची आहेत. म्हणजे बऱ्याच गृहिणी अशा असतात की घरातील लोकांना काम सांगायचं म्हटलं की त्यांना नको वाटतं. तर मला असं वाटतं की कामाची विभाजणी केली पाहिजेत, मुलांना सुद्धा थोडीशी कामं जी आहेत तर ती करायला लावली पाहिजेत. आता ज्यावेळेस आपण सकाळी उठतो ना बघा, त्यावेळेस छान असं ड्रेसअप व्हायचं किंवा छान असं तयार व्हायचं. सकाळी उठल्यानंतर ना छान तयार झालं ना की आपल्या दिवसाची सुरुवात खूप सुद्धा खूप छान आणि फ्रेश होते आणि दिवसभर आपण जे आहे ना ते फ्रेश मूडमध्ये राहतो. त्यामुळे काय होतं ना, आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी येते. आता सकाळी उठल्यानंतर ना येत ना थोडासा मेकअप करायचा किंवा एखादा लिप बाम लावायचा, थोडंसं काजळ लावायचं, छान असा कुर्ता सेट घालायचा. आता जास्त काही असं हेवी वगैरे ड्रेस वगैरे घालायचे नाहीत, जे की आपण डेली वेअरमध्ये यूज करतो ना, तर तसे ड्रेस जे आहेत ते घालायचे. म्हणजे गाऊन वगैरे घालण्यापेक्षा ड्रेस वगैरे घातलेले कधीही चांगले आणि ते दिसताना सुद्धा छान दिसतात. आणि मग असं थोडंसं छान असं रेडी झालं ना तर आरशात पाहिल्यानंतर ना मग आपल्यालाच आपल्याला पाहिल्यानंतर ना छान वाटतं किंवा फ्रेशसुद्धा फील होतं. तर या काही टिप्स होत्या स्मार्ट गृहिणींसाठी ज्या की मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. आणि बघा, परफेक्ट असं कोणी नसतं आणि कोणी होऊ शकतसुद्धा नाही, पण स्मार्ट मात्र आपण होऊ शकतो आणि त्याच्यासाठी काही टिप्स ज्या आहेत तर त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि I hope आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आता इथे ना संध्याकाळचा टायमिंग झालेला होता, तर मग देवाला अगरबत्ती वगैरे लावून घेतली, जे की रोजचंच रुटीन असतं, ज्यामुळे घरामध्ये ना पॉझिटिव्हिटी येते आणि घरातील जे वातावरण आहे तर ते सुद्धा खूप छान होतं. तर मग आता इथे अगरबत्ती वगैरे लावून घेतली.
आणि या अगरबत्तीचा जो स्मेल आहे ना तो खरंच खूप सुंदर आहे. आणि घरामध्ये ना खूप छान अशी वाईब जी आहे तर ती सुद्धा संध्याकाळच्या वेळी तयार होते. आणि आवर्जून न चुकता संध्याकाळच्या वेळी आमचं जे हे रुटीन आहे तर ते आम्ही दोघीसुद्धा फॉलो करत असतो. म्हणजे मी जरी घरामध्ये नसेल तरीसुद्धा आवर्जून जीविकासुद्धा देवासमोर अगरबत्ती वगैरे जे आहे ते लावून घेते. आणि सवय झालेली आहे सगळ्यांनाच, त्याच्यामुळे कोणीही घरामध्ये अवेलेबल असेल की लगेचच देवासमोर दिवा अगरबत्ती जे आहे ते संध्याकाळच्या वेळी आम्ही दिवाबत्ती करून घेतो. आणि मग आता घरामध्ये दिवाबत्ती झाली की मग बाहेर तुळशीमध्ये सुद्धा दिवा अगरबत्ती जे आहे ते मी लावून घेत असते. तर आता इथे हळदी कुंकूसुद्धा लावून घेतलं. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.